येथे नवले पुलावर काल पाचच्या दरम्यान भीषण असा अपघात झाला यामध्ये आठ जणांचा मृत्यू झाला आहे त्यानंतर आज मुरलीधर मोहळ यांनी या ठिकाणी पाहणी केली नवले पुलावर सातत्याने अपघात होत असतात आणि आज केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहळ हे नवले पुलावर अपघातस्थळी पाहणी केली आणि त्याचबरोबर एन एच ए आय पोलीस आणि महापालिका अधिकाऱ्यांसमवेत देखील ही पाहणी केली शिवाय अपघात टाळण्यासाठी उपाययोजनांची कृती आराखड्याची देखील चर्चा केली त्यानंतर त्यांनी माध्यमांशी देखील संवाद साधला काय कालचा संध्याकाळी झालेला हा सगळा दुर्दैवी प्रकार आहे पुन्हा एकदा हा अपघात झाला आठ लोक याच्यामध्ये जगावलेली आहेत मागच्या काही काळामध्ये या ठिकाणी जांभोळवाडी पासून ते वडगाव पर्यंत नवले पुलन या सगळ्या दरम्यान होणारे सातत्यानं जे काही अपघात होते त्याच्यावरती ताबडतोब काही त्याच्यावरती उपाय करावेत म्हणून मागच्या काही काळामध्ये काही उपाय केले गेले मला आठवत की दोन हजार वीस एकवीस बावीसच्या दरम्यान तेव्हा एक मोठा अपघात या ठिकाणी झाला आणि त्यानंतर तातडीनं काही उपाय या ठिकाणी केले गेले त्याच्यामध्ये या सगळ्या बोगद्यापासून ते नवले पुलापर्यंत ठिकठिकाणी स्पीड गन्स बसवल्या गेल्या रमलर्स टाकले गेले जे पंक्चर ठिकठिकाणी सर्व्हिस रोडचे होते ते बंद केले गेले त्यामुळे मागच्या एक दोन तीन वर्षामध्ये बऱ्यापैकी दिलासा या ठिकाणी मिळाला अपघात झाला नाही पण कालचा अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे मागन येऊन एका भरधाव ट्रकनं आता ताबा सुटला की ओव्हरलोड होता त्याचा तपास सुरू आहे म्हणून आता त्या अपघातामध्ये आठ लोक दगावली आहेत काही लोक जखमी झाले होते कि काही लोक आता हॉस्पिटलमध्ये त्यांनाही डिस्चार्ज मिळाला आहे या सगळ्या संबंधित यंत्रणा सोबत या ठिकाणी जी पाहणी केली त्याच्यामध्ये हाच निष्कर्ष आहे की कायमस्वरूपी याच्यावरती आता उपाय करणं हा निश्चितपणे आवश्यक आहे आणि म्हणून पुन्हा काही रमलसची व्यवस्था तातडीनं करणं असेल सर्व्हिस रोडचा जो विषय त्याच्यामध्ये मग दोन तीन एजन्सीज येतात त्याच्यामध्ये पीएमआरडी येतं त्याच्यामध्ये पीएमसी येतं त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम येतं त्याच्यामध्ये येण्याचे आहेत तर यांच्याशी एक समन्वय त्यांचा त्यांच्यातला हा व्यवस्थित नाही होत का तर तो झाला पाहिजे मग उद्या तातडीने त्याची एक बैठक लावलेली आहे आणि तात्काळ काय करता येईल तातडीनं हे उपाय आपल्याला हे अपघात थांबवण्यासाठी काय करता येईल ते उद्या होईल पण कायमस्वरूपी याच्यावरती उपाय म्हणून ज्यावेळेला मागचा मी म्हणालो तसा जो मोठा अपघात झाला त्यानंतर मान्य गडकरी साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातलं होतं आम्ही सगळेजण त्यांच्याकडेही बसलो होतो दिल्लीलाही बैठक झाली होती पुण्यातही ते आल्यानंतर बैठक झाली होती आणि त्यावेळेला नद्यापासनं म्हणजे अक्षरधाम मंदिरपासून सुतारवाडी आणि सुतारवाडी ते रावेत असा उन्नत कॉरिडॉर नावाचा एक प्रोजेक्ट त्याचा डीपीआर तयार झाला आहे त्याचे सगळे बाकी फॉर्मॅलिटीज कम्प्लीट झालेत म्हणजे बोगद्यातनं बाहेर आल्यानंतर अक्षरधाम मंदिरापासून डायरेक्ट जो ओव्हरब्रिज तयार होईल तो सुतारवाडीला संपेल सुतारवाडीवरनं चालू होईल तो रावेतला संपेल हा त्याच्यावरचं एक परमनंट सोल्युशन भविष्यातलं आहे आणि त्यामुळे तातडीने याच्यामध्ये आता तो प्रोजेक्ट लवकरात लवकर कार्यान्वित व्हावा हा प्रयत्न आमचा असणार आहे मान्य गडकरी साहेबांनी सुद्धा त्या अपघातानंतर तातडीने या सगळ्या त्याचे निर्देश दिले होते त्याचं सगळं डी पी आर तयार होतं सगळं आता आता फॉर्मॅलिटीज काही राहिलेल्या नाही त्यामुळे त्या ता मंजूर त्या प्रकल्पाला मंजुरी जवळजवळ सहा हजार कोटीचा तो प्रकल्प आहे मी सातत्यानं आम्ही त्याच्यात त्यांच्याशी संपर्कात आहोत यांनी त्याच्या अधिकाऱ्यांशी संपर्कात आहोत पण कालचा प्रकार दुर्दैवी आहे तो पुन्हा होणार नाही यासाठी तो एक कायमस्वरूपीचा उपाय तर नक्कीच करायचा पण आता जो तातडीनं त्याच्यामध्ये काय करायचंय तर अधिकच्या स्पीड गन्स या ठिकाणी जास्त जास्त वाढवता येतील का त्याच्यावर कारवाई होईल का ओव्हरलोडेड जे ट्रक्स येतात ते थेड थे शिवापूरच्या टोल नाक्याला तपासले जातील का आणि शिवाय अधिकच्या पद्धतीनं या ठिकाणी रमलस्टिक ठिकाणी वाढवण्याची व्यवस्था या तातडीनं दोन तीन गोष्टी करायच्या त्या सूचना दिलेल्या आहेत ते तर होईल पण कायमस्वरूपी उपाय हा त्याच्यावरचा जो मार्ग आहे त्याच्यावरती सुद्धा आम्ही त्यांचे अधिकारी इथं आहेत त्यामुळे मी दोन प्रकारच्या गोष्टी आता आपण बोललो की एक तर तातडीनं याच्यावरती कमी वेळेमध्ये जे काय उपाय करता येईल अपघात रोखण्यासाठी ते केले पाहिजे म्हणजेच खेड शोहपूरच्या टोल नाक्यावरती सगळे लोड जे काही ट्रक येतात त्यांचे लोड चेक करणे त्या गाड्या चेक करणे किंवा त्यांना डायव्हर्ट करून पलीकडच्या घाटात त्यांना जाण्यासाठी आता काही दिवस त्यांना मार्ग तिथं तयार करून देणं कॅमेरे दे स्पीड गनचे कॅमेरे जे आहेत ते वाढवणे असेल रमलर्सची व्यवस्था वाढवणे हा तात्पुरते पण अपघात रोखण्यासाठीचे उपाय आणि परमनंट उपाय हाच आहे की कि बत्तीस किलोमीटरचा जो ओव्हर म्हणजे आपण ओव्हरब्रिज म्हणूया तो घाटापासून जांभूळवाडीपासून ते रावेत पर्यंतचा तो जो काही उन्नत म्हटलंय त्याला उन्नत कॉरिडॉर म्हटलंय तर त्याची लवकरात लवकर तो कार्यान्वित व्हावा त्याचं काम सुरू व्हावं हा त्याच्यावर बैठक होणार आहे तेच उद्या त्यासाठीच या सगळ्यांना एकत्रित सर्व्हिस रस्त्याच्या कामाच्या संदर्भात दोन तीन एजन्सी त्याच्यामध्ये येतात मी मागाशी म्हणत जस पीएमआरडी येतं पीएमसी येतं एनएचआय येतं पीडब्ल्यूडी येतं या सगळ्या अधिकाऱ्यांना उद्या एकत्रित बैठक उद्या आम्ही ठरवलेली अपघात झाल्यानंतरच सगळ्या मंत्र्यांना इथं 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 येत नाही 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 आता अधिकारी पोलीस अर्थात हाच मोठा अपघात झाला म्हणून नोंद घेतली तुम्हाला मी सांगतो की ज्या वेळेला मागचा अपघात झाला त्याच्यानंतर तातडीनं त्याच्यावरती त्याच्यावरती काम झालं काही प्रमाणात अपघाताची संख्या आपण पाहिलं मागच्या दोन वर्ष जे काय तात्पुर उपाय केले गेले त्याच्यामुळे थोडा परिणाम नक्की झाला होता की अपघात कमी झाले होते कालचा अपघात हा मागणं जो वेगाने ट्रक आला त्यानं गाड्या त्यामुळे तो महत्वाचा विषय की हे अपघात सुद्धा कायमस्वरूपी बंद झाले दा पाहिजेत म्हणून दोन, दोन प्रकारच्या या ठिकाणी आपण ज्या व्यवस्था केल्या पाहिजेत एक तातडीनं हे अपघात थांबणं आणि कायमस्वरूपी अपघात होणार नाही याची काळजी घेणं या दोन्ही विषयाबाबत आपल्याला सांगितलं अपघात होता तर हा पूल बांधताना किंवा रस्ता बांधताना तांत्रिक झाली होती नाही नाही आता काम तर चालू आहे टप्प्या टप्प्यानं मला असं वाटतं की ज्यावेळेला हा तीव्र उतार दिसतोय तोच तीव्र उतार या सगळ्या अपघाताला कारणीभूत आता दिसतोय तीव्र उतार गाड्यांचं वेगामध्ये गाड्या येणं त्याच्यावरती त्यांचा कंट्रोल न राहणं ओव्हरलोडेड गाड्या येणं हे दोन तीन विषय त्याच्यामध्ये आता प्रकर्षाने जाणवतात आणि तेच दूर करणं महत्वाचं आहे या सगळ्या कामाला तुम्ही स्वतः मंत्री म्हणून लक्ष देणार असत पण त्याच्यासाठी काही अधिकाऱ्यांना टाइम वॉन्टणार आहात का उद्या एक बैठक आहे सर्व्हिस रोड आणि इतर सगळ्याच गोष्टी संदर्भात आणि त्यानंतर तातडीनं हा जो प्रोजेक्ट आपण म्हणालो की जो उन्नत कॅरेडॉर म्हणतोय आपण त्याच्या संदर्भात तो लवकरात लवकर कार्यान्वित होण्यासाठी निश्चितपणे पुढच्या काळात जो काही कमी वेळेत कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू त्यामुळे उद्या या सगळ्याच विषयावरती एकंदरीत चर्चा बैठक आहे मात्र चार वेगवेगळ्या इतर वेळी समन्वय नसतो एनएचआयचे अधिकारी बोलत नाहीत बोलत नाहीत पोलीस बोलत नाही उद्या तेच अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सूचना आजही दिल्या बैठक उद्या लावलीच आहे ज्या सूचना दिल्या जातील आणि यांच्यातला समन्वयचा अभाव असेल तर मात्र नक्की कुठे असला सकाळी अकरा ची टेंडिटिव्ह मागे पुढे वेळ होऊ हिंदी कल जो है आठ लोगों की मौत हुई है दुर्भाग्यपूर्ण घटना आहे कि कल यहाँ जो एक्सीडेंट हुआ उसमें आठ लोगों की जान गई है तो आज सुबह सुबह कल रात से आया तो यहाँ पे यहाँ के पुलिस कमिश्नर हो पीएमसी कमिश्नर हो या एन के सभी अधिकारी हो सभी को एक साथ यहाँ पे बुलाया है कि ये जो एक्सीडेंट हो रहे तो बार बार ये ठीक नहीं तो उसके लिए परमानेंटली सॉल्यूशन क्या हो सकता है और इमीजिएटली उस पर क्या आ, हम प्रोविजन कर सकते कि जिससे ये एक्सीडेंट ना हो और परमानेंटली सॉल्यूशन भी है कि भविष्य में भी कभी भी ये एक्सीडेंट ऐसे इस तरह आ, होने नहीं चाहिए तो इसके लिए मुझे लगता है कि आ, जो खबरदारी लेनी चाहिए थी वो किसने आ, उसमें काम में थोड़ा सा आ, किसके काम में कमी है वो भी ढूंढेंगे लेकिन इसको परमानेंट सोल्यूशन के लिए एक उन्नत कॉरिडोर का माननीय गडके साहब ने जो प्रोजेक्ट का पिछली बार जो एक्शन उसके बाद सबने मिलकर यहाँ पे गडके साहब से विनती की थी साहब ने गडकरी जी ने एक बड़ा अच्छा प्रोजेक्ट बनाया है कि जिसे एक 32 किलोमीटर का एक उन्नत कॉरिडोर बनाया है कि जिसके माध्यम से वो जांबुलवाड़ी यानी कि अक्षरधाम मंदिर से लेकर रावेद तक थर्टी किलोमीटर का एक ओवरब्रिज हो रहा है उसका डीपीआर भी तय उसका सब अभी फॉर्मेलिटीज भी कम्प्लीट हुई तो वो भी जल्दी से अगर काम शुरू होता है तो इस पे परमानेंट सोल्यूशन हो सकता है तो उसके लिए हम सब काम करते हैं पंप्रधान नरेन्द्र मोदी नीतिश कुमार पहायती है इस बार भी नीतिश कुमार सरकार मस बि बिहार मध्य डबल इंजिन च सरकार काम कर मान्य मोदीजींचं सरकार आणि नितीश कुमारांच्या नेतृत्वाखालचं एनडीएचं सरकार तिथे झालेला विकास बिहारची प्रगती केंद्रानं बिहारला दिलेले मोठे प्रोजेक्ट नितीश कुमारांचं नेतृत्वाखाली त्या ठिकाणी पाच वर्षात झालेलं बिहारच्या प्रगतीचं काम मला असं वाटतं शेवटी लोक प्रगतीला विकासाला मत देतात आणि म्हणूनच या डबल इंजिन सरकारला पुन्हा एकदा बिहारच्या जनतेनं विश्वास संपादन विश्वास ठेवला आहे आणि पुन्हा एकदा बिहारच्या जनतेची सेवा करण्याची संधी एनडीएच्या सरकारला दिली नितीश कुमार असतील चिराग पासवान असतील भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते असतील या सगळ्यांनी मिळून केलेलं काम आहे त्याची पावती बिहारच्या जनतेने दिली हिंदी हिंदी खास करिहारतीजे आहोत एनडीए केलं जस तर देश मे